दोन्ही हात एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. सावकाश डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा. आपल्या कल्पनेमधून हिरवा प्रकाश छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. आजचा पवित्र दिवस पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जाणारा श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. श्री हनुमानजींच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या आयुष्यातील संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्या शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू, ज्याच्यावर आधिपत्य आहे श्री हनुमानजींचे, पाच प्रकारचे वायू, प्राणवायू, अपान वायू, समान वायू, उदान वायू आणि व्यान वायू यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. आपल्या कल्पनेमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. शिवलिंगावर आपण बेल अर्पण केलेले आहे. त्या बेलाद्वारे शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे यम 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 शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे.
या शिवशक्तीमध्ये अशी शक्ती आहे की ज्याला साक्षात यमदेवता पण घाबरते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांची तीव्रता श्री हनुमानजी यांच्या आशीर्वादाने एकदम कमी झालेली आहे. आपला प्रत्येक सूक्ष्म अवयव एकदम व्यवस्थित काम करत आहे. आपल्या चांग चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. महत्त्वाचा स्नायू आपले हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा. हिरव्या प्रकाशामध्ये आपण आपल्या हृदयाला बघत आहोत. त्याला जोडून असलेला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. कल्पनेमधून आपल्या आईला बघण्याचा प्रयत्न करा. श्रावण महिन्यातला आजचा शेवटचा दिवस पिठोरी अमावस्या आणि त्याचबरोबर मातृदिन म्हणून ओळखला जातो. आपल्या आईप्रती असलेले आपले प्रेम कल्पना करा. आपल्या आईचे भरभरून आशीर्वाद आजच्या पवित्र दिवशी आपल्याला मिळत आहे आणि त्याचबरोबर आपल्या मुलांप्रती आपले असलेले प्रेम. असा हा पवित्र पिठोरी अमावस्येचा दिवस. खूप आभार मानायचेत आपल्या आईचे, आपल्यामध्ये असलेल्या मातृत्वाचे खूप आभार मानायचे, आपल्या मुलांचे खूप आभार. एक मंगल कामना आपल्या आईसाठी, आपल्या मुलांसाठी या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे. कल्पनेमधून आपण आईला बघत आहोत. आईला डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे, जिच्या पुण्याईमुळे आपण ह्या रेकी वैश्विक शक्तीच्या मार्गावर आहोत, जिच्यामुळे आपल्याला पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. तिच्यातर्फे एक कृतज्ञता. प्रत्येक क्षणाला आपल्या आईचे खूप आभार मानायचे. मातृदेवो भव, पितृदेवो भव. आता आपल्या मुलांना बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करा आपल्या मुलांसाठी आपण मंगल कामना आज करत आहोत या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीद्वारे.
चौसष्ट योगिनी माता ज्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. कल्पना करा त्या चौसष्ट योगिनी मातांना आपण मनापासून नमस्कार करत आहोत. या चौसष्ट योगिनी माता जे देवीचे सुंदर असे स्वरूप, शक्तीचे स्वरूप, त्या चौसष्ट योगिनी मातांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करा त्यांच्या पूजनाने आपल्या मुलांच्या आयुष्यामधील संकटांची तीव्रता एकदम कमी झालेली आहे. प्रत्येक क्षणाला या चौसष्ट योगिनी मातांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम श्रावणामधील ज्योतीचे पूजन पण आपण आज करतो. त्या ज्योती देवींना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ज्योती देवी जी संरक्षण करत आहेत आपल्या मुलांचे. सावकाश आपले दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. आपली दोन सक्षम फुफ्फुसे ज्यांना भरभरून ऑक्सिजन मिळत आहे. दोन्ही फुफ्फुसांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक श्वासाचे, दोन्ही फुफ्फुसांचे. यमद्वारे यम यम प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा, प्रत्येक क्षण महत्त्वाचा. आता सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळा आणि मणिपूर चक्र ज्याचे स्थान आहे नाभीच्या चार बोटं बरोबर वरती, तिथे आपले असे दोन्ही हात ठेवायचे. डोळे मिटलेले आहेत आपण, पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा. बंद डोळ्यांमधून आपल्या अन्नमय कोशाला बघायचे. आपण जे अन्न ग्रहण करत आहोत, त्याचे पचन होऊन ते पुढे जात आहे, त्याद्वारे रक्तधातू तयार होत आहे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नीची देवता सूर्यनारायण, ज्यांच्यामुळे सगळ्या सजीव सृष्टीला, पूर्ण ह्या पृथ्वीला ऊर्जा मिळत आहे, जिचा संबंध आहे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी. आपली सूर्यनाडी उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे. ओम ह्राम सूर्याय नमः. या ऊर्जेच्या देवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. प्रत्येक चक्रामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. जणू साक्षात हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. यमद्वारे यम पिठोरी अमावस्येचा दिवस, आज्ञाचक्रामधनं आता आजचा बैलपोळा म्हणून बऱ्याच ठिकाणी सेलिब्रेट होतो. शेतकऱ्यांचा अतिशय जवळचा मित्र असलेले बैल, त्यांना देवते समान आज पूजनात येते, ज्यांच्या श्रमामुळे आपल्याला शेतामध्ये धान्य मिळते, पीक मिळते. त्या बैलांना आपल्या आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ज्यांच्या पूजनाचा आजचा पवित्र दिवस. कल्पना करा, बैलांची आपण पूजा करत आहोत. हळद कुंकू अक्षदा त्यांना छान सजवून आपण त्यांना छान पुरणपोळी, त्याचबरोबर ज्वारी बाजरी गहू आपण त्यांना भरवलेले आहेत, चारा त्यांना आपण भरवलेला आहे. खूप आभार मानायचे देवतेमध्ये आपण पूजणारे या बैलांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या श्रमामुळे आपल्याला धान्य प्राप्त होत आहे. एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा बैलपोळा आजचा पवित्र दिवस. खूप आभार मानायचे बीजमंत्र यमद्वारे. यम खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अग्नितत्वाचे. कल्पना करा, जर बैलांनी श्रम केलेच नसते तर आपल्याला धान्य उपलब्ध झालं नसतं. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला अन्नधान्य, भाजीपाला सगळं प्राप्त झालेलं आहे. खूप खूप आभार. आपल्या सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात आपल्या नाभीच्या दोन्ही बाजूंनी ठेवा, ज्या ठिकाणी आहेत सूक्ष्म चक्र, हारा आणि प्राणचक्र. नाभीच्या मागच्या बाजूला बघण्याचा प्रयत्न करा, ज्या ठिकाणी आहे आपल्या शरीरामधल्या बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान. त्यामधील अतिशय महत्त्वाच्या तीन नाड्या, इडा म्हणजे चंद्र, पिंगळा म्हणजे सूर्य आणि सुषुम्ना नाडी जी आहे माकड हाडाच्या आतमध्ये, जिच्यावर आहे आपले शरीरशास्त्र. या तिन्ही नाड्यांचे काम अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम तिन्ही नाड्यांचे. यमद्वारे यम हारा आणि प्राणचक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपले दोन्ही हात परत एकमेकांवर चोळा. नाभीच्या चार बोटं खाली आता तुमचे दोन्ही हात ठेवायचे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, त्याच्यामधले तिसरे तत्व म्हणजे जलतत्व. असे मानण्यात येते की सत्तर टक्के पाण्याने आपले हे शरीर तयार झालेले आहे. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरामध्ये नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. या जलतत्वाचे खूप आभार मानायचे. जलतत्वरूपी आपल्या पवित्र भूमीमधल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. यमद्वारे यम नको असलेले विचार बाहेर निघून जात आहेत. खूप आभार मानायचे चांगल्या विचारांचे. सावकाश आता आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळा. पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ दोन्ही हात ठेवा. ज्या ठिकाणी आहे आपले मूलाधार चक्र, या चक्राची अधिदेवता आपले लाडके गणपती बाप्पा या चक्रावर विराजमान झालेले आहेत. मूलाधार स्थितोसी नित्यम. मूलाधार चक्रावर असलेले गणपती बाप्पा या देहरूपी मंदिराला आधार देत आहेत. आपले दोन्ही सक्षम पाय अगदी मजबूत आहेत. दोन्ही सक्षम पायांचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम इथे कार्यरत असलेल्या वायूचे आभार मानायचे यमद्वारे. यम प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय, प्रत्येकाचे आभार मानायचे. मूलाधार चक्राचा संबंध पृथ्वी ग्रहाशी, पृथ्वी तत्वाशी. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पवित्र धरणी माता जिच्यामुळे आपली सगळी सोय झालेली आहे, अन्न वस्त्र निवारा, प्रत्येक क्षणाला या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. <clears throat> शरीरातला पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातू, त्याला आपण बळकटी देत आहोत. परत खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम. शरीरभर कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू, त्यांचे कार्य व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक वायूचे. श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. आपल्या दोन्ही पायांना हिरव्या प्रकाशात बघायचे.
प्रत्येक अवयवापर्यंत ही वैश्विक शक्ती पोहोचत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद आपल्या प्रत्येक अवयवाला मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक अवयवाचे यमद्वारे. यम यम यम. आता सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. सक्षम आपले दोन्ही गुडघे ज्यांचं कार्य अगदी व्यवस्थितपणे सुरू आहे, सक्षम दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात गुडघ्यांखाली ठेवा. प्रत्येक हाडांना, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकाचे खूप आभार माना यमद्वारे. यम यम. सावकाश आता तळपायावर आपले दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम पावलांचे यमद्वारे. यम यम. अगदी सावकाश आता आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे आहे, ज्याचा संबंध आहे आकाश तत्वाशी, या पवित्र मनुष्य योनीशी. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे यमद्वारे. यम यम श्री हनुमानजी यांच्या आशीर्वादाने आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे, एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे यमद्वारे. यम सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही खांद्यांचे या ठिकाणी स्थित असलेले देवांचे देवदूत चित्रगुप्त, जे आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब लिहून ठेवत आहेत, त्यांचे आभार मानायचे यमद्वारे. यम अखंड नामस्मरण आपण करत आहोत, त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. श्री हनुमानजींना अतिशय प्रिय असलेले राम नाम जे आपण अखंडितपणे करत आहोत. ज्या ठिकाणी श्रीराम त्या ठिकाणी श्री हनुमानजी, त्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे यमद्वारे. यम सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. भरभरून अन्नदान, द्रव्यदान आपल्या हाताने होत आहे. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सक्षम आज्ञाचक्राचे खूप आभार मानायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपल्या गुरूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. रेकीचे गुरु, आध्यात्मिक गुरु दत्तगुरु महाराजांची कृपा आपल्यावर आहे. आज गुरुच्या स्थानी श्री हनुमानजींना बघा. पवित्र आत्म्याद्वारे आपण शिवतत्वाशी एकरूप होत आहोत.
अतिशय प्रभावी असलेले संकटनाशन स्तोत्र आपण आता म्हणणार आहोत. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले नेनू आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटकुंडले बरी, सुवर्णकटी कासोटी घंटा किंकिनी नागरा, ठकारे पर्वत ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्रादी सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुनी नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे, अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळना कैची मेरुमंदार धाकुटे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही, पावसी रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुणिया, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेह निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे, रामरूपी अग्रगण्यो कपी कुळासी मंडनू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनाशिती, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. <clears throat> इति श्री संकटनाशनम रामरूपी स्तोत्रम संपूर्णम. खूप आभार मानायचे श्री हनुमानजींचे, रामदास स्वामींचे खूप आभार. आज्ञाचक्रातला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र ह्या ब्रह्मांडाशी संबंधित, परमतत्वाशी संबंधित, परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचा आशीर्वाद, भरभरून आपल्याला मिळत आहे. जणू साक्षात हनुमानजींचे आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहेत. खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम यम. प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. सक्षम दोन्ही मेंदू, त्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार आपल्या दोन्ही मेंदूंचे यमद्वारे. यम यम यम. आता सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून शरीराच्या दोन्ही बाजूने घेऊन खालपर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला नमस्कार. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. या वैश्विक शक्तीचे खूप आभार. हनुमानजींचे खूप खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. चौसष्ट योगिनी मातांचे खूप खूप आभार. या पवित्र मातृत्वाचे खूप खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम हम हनुमते नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. <clears throat>